शरद पवार यांना त्यांची कन्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं अशी टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केली होती. याविषयी शरद पवारांना प्रश्न विचारला असता माझी मुलगी विधानसभेला नाही लोकसभेला उभी राहते हे अमित भाईंना कळलं पाहिजे अशा शेलक्या शब्दात माजी केंद्रीय मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शहांचा समाचार घेतला. कोल्हापुरातून शरद पवार यांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी अशोक चव्हाण, कांदा निर्यात बंदी, चंदीगड महापौर निवडणूक यासारख्या विविध विषयांवर भाष्य केलं. विधेयक मंजूर करण्यासाठी राज्य सरकारनं एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं होतं. दरम्यान या अधिवेशनात राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकीकडे राज्य सरकार आपल्या मागण्या मान्य करत नाहीये आणि तिकडे तो येवल्याचा नेता वाटेल ते बडबडतोय. तो म्हणे मनोज जरांगे गोधडी पांघरून आत मोबाईलमध्ये काय बघतो ते माहितीये. अरे तुला काय माहिती मी आत काय बघतो, मी गोधडीत मोबाईलमध्ये काय बघतोय हे त्याला कोण सांगतंय ते मला माहीत आहे. मी त्याला शोधून काढलंय. हा घातपाताचा प्रकार आहे. आमचंच खातो आणि मराठ्यांशी गद्दारी करतो. मी त्याला एवढंच सांगेन की त्याने असं काही करू नये असा आरोप त्यांनी केला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे नातू व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या पक्ष कार्यालयाला भेट दिली. आगामी लोकसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या सूचनेनुसार काम करणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. सुप्रिया सुळे यांसारखा खासदार बारामतीला मिळाला हे मतदारसंघाचं नशीब असल्याचं सांगत आगामी लोकसभेत आपण सुप्रिया सुळे यांचा प्रचार करू असंही त्यांनी जाहीर केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच कुटुंबात मला एकटे पाडले जात असल्याचं जाहीर कार्यक्रमातून विधान केलं. त्यानंतर युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळे यांचं कौतुक केल्यानंतर अजितदादांचं विधान बारामतीच्या राजकीय वर्तुळात चर्चिलं जात आहे. केंद्र सरकारच्या वतीनं कांदा निर्यात बंदी हटवण्यात आल्याची घोषणा राज्यातील काही नेत्यांनी केली होती. मात्र केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजप नेत्यांवर जोरदार हल्ला चढवला आहे. मोठा जल्लोष करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचा भाजपाचा प्रयत्न होता का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. निवडणूक आणि श्रेयवादाचं राजकारण करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आणि राज्यातील जनतेच्या हिताचं राजकारण करण्याकडे भाजपचं लक्ष द्यावं असा सल्ला देखील त्यांनी दिला आहे. मराठा आरक्षणाचं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमतानं मंजूर झालंय. त्यामुळे आता मराठा समाजासाठी स्वतंत्र 10% आरक्षणाचा कायदा झालाय. मराठा आरक्षण विधिमंडळात मंजूर झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली. मनोज जरांगे यांच्याकडून आपल्याला धमकी दिली जाते असा आरोप छगन भुजबळ यांनी केलाय. वरती गोधडी पांघरून घेतो आणि आतमध्ये सर्व चालू आहे, मोबाईल बघतो अशी टीका छगन भुजबळ यांनी केली. आज सर्वांना कळायला पाहिजे हा जरांगे काय आहे, ते कायदेशीर कारवाई तर करणारच असं त्यांनी म्हटलं आहे.